औंढा नागनाथ तालुक्यातल्या शिरडशहापूर इथं मे गणपती पेट्रोलियम या सीएनजी पेट्रोल पंपावर कंपनी फिटेड नसलेल्या सीएनजी गाड्यांना सीएनजी भरत असताना अचानकपणे एका अल्टो कारचा पाईप लिकेज झाला. यामधून मोठ्या प्रमाणात सीएनजी बाहेर निघाल्यानं अचानक चक्क कारमधूनच सीएनजीचे धुराचे लोट बाहेर पडले. यामुळे जमलेल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. कंपनी फिटेड नसलेल्या अनधिकृतपणे बाहेरून सीएनजी फीड करून अनेक वाहनधारक सीएनजीचा वापर करतात. मात्र अचानक अशी घटना घडल्यास जीवितास धोका निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. अशा कंपनी फिटेड सीएनजी नसलेल्या वाहनधारकांना पेट्रोल पंपावर सीएनजी भरले जात आहे. आज 16 ऑगस्ट रोजी दुपारच्या 2 वाजण्याच्या सुमारास शिरड शहापूरच्या गणपती पेट्रोलियम नावानं असलेल्या पंपावर सीएनजी वाहनधारकांची लांबच लांब रांग पाहायला मिळाली. सीएनजी भरणं सुरू असताना मात्र अचानक एका अल्टो कारमध्ये सीएनजी भरत असताना पाईप लिकेज झाला. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सीएनजी बाहेर पडला. हे पाहून बघ्यांची गर्दी झाली. आता यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी अशा वाहनधारकांना सीएनजी भरण्याची परवानगी दिली कुणी? पेट्रोल पंप चालक अशा वाहनधारकांना सीएनजी भरतात कसं? त्याचबरोबर अशांवर पुरवठा विभाग कारवाई करणार का, हाच मोठा प्रश्न आहे. शिरडशहापूरच्या पेट्रोल पंपावर झालेल्या घटनेत सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी कंपनी फिटेड नसलेल्या सीएनजी धारकांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.